नवरा वगैरे कुठं आहे?
वाढला आता दारू.
दारू पिऊन
कावीळ झाली ते पण सगळं सडलं. ऐकलं नाही, दारू पिऊ नको.
आई वडिलांकडे का नाही जाते?
पाहून आले ना ह्याच्या पाठीमाग.
नवऱ्याच्या मागे पळून गेली होती.
हा, आमची वालरी जाते, त्यांची भैयाची जाते ना, म्हणून लव्ह मॅरेज.
हा, कशाला रडायचं? कशासाठी रडू? रडायला काय आलं? तू जाणार आहे ना चांगल्या घरी? हा, नाही, रडू नको, रडू नको, रडू.
तर आज संध्याकाळचं आपलं रविवारचं जेवण चाललंय आणि त्याच्यासाठी आपल्याला मदत आलेली आहे स्नेहा बिदरकर ताईंनी, जे बिना अंथरुणाचे काही लोक झोपलेली होती, तर त्यांनी सांगितलं की ताई मी शक्य होईल तेवढी मदत मी तुम्हाला करते, त्या लोकांना तुम्ही थोडंसं गरमीचे कपडे आणून द्या, जे पांघरून वगैरे असेल तर त्यांच्यासाठी आपण हे बघा ब्लँकेट आणलेले आहेत, असे ब्लँकेट घेऊन आलोय आपण, आज देणार आहोत. ह्याच्यामध्ये पोळ्या केलेल्या आहेत आणि चटणी आपण एकदम व्यवस्थित पोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि ही चटणी आहे शेंगदाण्याची. तर आता आपण घेऊन निघालोय, पण आज दिवसभर खूप सारे पाहुणे, खूप सारं सगळं हे होतं, बाहेर पण गेलो होतो आम्ही. तर आत्ता किती वाजलेत? आठ पंधरा झालेत आत्ता. आणि आपल्या इथून वीस ते पंचवीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर असेल ना रोहित ससून हॉस्पिटल. तर आम्ही आत्ता निघालोय सव्वा आठला आपल्या वृद्धाश्रमातून. तर तिकडं जाणार आहे आम्ही आणि मग आता जायला तिकडं एक दीड तास तरी लागतो आपल्याला. आज गर्दी आहे काय आहे माहिती नाही, तर आपण निघालोय, आता जाणार आहे आपण. तर वच्छला मावशी बसलेले आहेत नेहमीप्रमाणे, कुंभार बसलेली आहे, आपली भांडगावची आजी बसलेली आहे. तर कसं वाटतंय हे रोज आपल्याला करायला पाहिजे का एक दिवस करायला पाहिजे आठवड्यातून?
आणि एकच दिवस करतो रविवारचा.
तर रविवारी करायचं
रविवारचा करायचं ना?
तर आम्हाला आनंद वाटतो अशा रस्त्यावरच्या लोकांना जेवण वाटलेले.
करायचं,
छान वाटतं ना?
गोरगरिबांना वाटायचं.
हो, छान वाटतं आम्हाला.
बर,
आमच्यासारखी माणसं असतील ना, तर तसंच त्यांना पण तुम्ही वाटा. काय
तुमच्यासारखे म्हणू नका, तुमच्या तुम्ही चांगले आहात आणि तेही चांगले आहेत.
लय चांगले आमचे. हो.
परिस्थितीनं त्यांना तिथं नेलेलं आहे, वाईट कोणीच नसतं, परिस्थिती वाईट असते माणसाची, वेळ परिस्थिती, काही गोष्टी घडतात वाईट आपल्या बरोबर, म्हणून आपल्यावर वाईट प्रसंग येतो.
हा, मस्त.
माणूस हा कधीच वाईट नसतो, हे लक्षात ठेवायचं नेहमी.
वाईट नस
हा, माणूस वाईट असतो का?
वाईट नसतं, पण त्यांच्या प्रसंग आल्यावर
आम्हाला
हा बघा,
मग प्रसंग आल्यावर करावंच लागतं, द्यावंच लागतं.
आनंद वाटतो, आनंद वाटतो आम्हाला काय आमचं जेवण वाटते.
हा प्रसंग आल्यावर माणूस
आणि ते बी त्यांच्या बी येते ना टाईम येतो, देव परमेश्वर तसं करतं, मग ते येतातच,
हा बघा कुंभार गुण शिका, त्यांच्यावर बी टाइम आलाय, देव परमेश्वराने आणलेले असते म्हणून द्यावं लागते.
मग द्यावंच लागतं त्यांना बी, चुकत नाही.
तर तर आपण ससूनला असतो दर रविवारी. जर कुणाची इच्छा असेल की बाबा ताईंना जाऊन भेटावं, तिकडं बघावं ताई काय काम करते ह्या सगळ्या गोष्टी, तर तुम्ही सगळे तिकडे येऊन भेटू शकता. तर आता जातो आम्ही.
व्यवस्थित जा, सावकाश गाडी चालवा रस्त्यानी
हो, आणि रोहित दादाला
आणि व्यवस्थित परत टायमाशी पुन्हा बी व्यवस्थित या
हेल्मेट घाला दादा, टोपी घाला, हेल्मेट घाला. मॅडम तुम्ही कानाला बांधा.
हो मी कानाला बांधणार आहे, रोहितला पण टोपी देणार आहे
सावकाश.
हो,
आणि हेल्मेट तर घालतोच रोहित नेहमी. तर आता आपण निघालोय, मी पण कानाला बांधते आज जरा जास्त.
हा
शिस्तीच्या शिस्तीत जावा.
झाला.
हो हो.
जेवण केलं का? नाही केलं?
किती दोन अजून दोन दोन.
दोन दिल्या चपात्या, अजून देऊ का? गेल्या रविवारी दिलं होतं, चांगलं होतं का जेवण? चांगलं होतं ना?
हा
पांघरायला आहे का
आहे ना कंबर आहे.
दादा? हा, घाबरू नका, घाबरू नका. जेवण करायचं का? हा, पाणी प्यायचंय, आणून द्यायला सांगता. ते हातरायला नाहीये का? हा, द्यायचंय का पांघरायला? न पाण्याची बाटली पाहिजे. बर, नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. Happy new year. अजून द्यायची का चपाती? हा, बस झालं, करा जेवण. इथे एक महिला आहे म्हणजे, आणि तरुण आहे, तिच्यापाशी बाळ पण दिसतंय मला. तर तिला जाऊन विचारायचंय बाबा का अशी बसले रोडवर, एक पिशवी आहे तिच्याजवळ, तर तिला जाऊन विचारू आपण जेवण वगैरे पाहिजे का काय. का बसली अशी?
कोण नाही ना मला, कोण नाही.
आ, कोण कसं नाही? आणि तर काय आहे?
बाळ बाळ
हा, बाळ आहे,
हा दूध पिते.
दूध पिते. किती वर्षाचं आहे बाळ? आणि कोण कसं नाही? नवरा वगैरे कुठं आहे?
वाढला आता दारू.
दारू पिऊन
कावीळ झाली ते पण सगळं सडलं. ऐकलं नाही, दारू पिऊ नको. कावीळ झाली ती औषध घातलं नाकात, काय झालं काय मेला.
कुठं वारला नवरा?
बिहारला
बिहारला.
गावात त्याचे आई बाबा.
आई बाबा. तू इकडं कशी काय आली मग?
इकडे आले रेल्वे रेल्वेने.
रेल्वेनं आली.
हा, ते जा म्हणले ना.
जा म्हणले का?
हा, इथं काय तुझं आता, तुझा नवरा मेला, काय करते? तिकडे जाऊन लग्न कर, नाही तर कोणापाशी पण राहा अशी म्हणले. दुसरं लग्न कर म्हणले सासू.
तुझं गाव कुठलं?
हे वडरवाले शिवाजीनगरचे.
शिवाजीनगरची वडारवाडी. आणि तू बिहारला कशी काय गेली?
मला माहिती आहे, त्याने दाखवलंय.
हा
नवऱ्याने माझ्या दाखवलंय.
हा का?
त्याचं घरदार सगळं दाखवलंय.
मग तू राहायला बिहार तिकडे गेली?
हा, नाही आजारी पडला ना, जास्त झालं, मग घेऊन गेले तिकडे.
हा हा.
मला म्हणलं आईचं तोंड बघायचं मग मरायचं, तसं नाही मरणार असं म्हणलं. मग तिथं पंधरा दिवस राहिला, मेला.
मग आता इथं आई वडील आहेत का कोण तुला?
आहे ना आई वडील.
मग आई वडिलांकडे का नाही जाते?
पाहून आले ना माझ्या पाठीमाग.
नवऱ्याच्या मागे पळून गेली होती.
हा, आमची वालरी जाते, त्यांची भैयाची जाते ना, म्हणून लव्ह मॅरेज.
हा, Love marriage. मग आता आईकडे का नाही जाते?
आई म्हणते डिलेव्हरी झाल्यावर नेईल तुला.
डिलिव्हरी म्हणजे अजून गरोदर आहे तू?
हा, आठवा महिना.
कितवा महिना आहे? आठवा महिना आहे. आणि हे तीन वर्षाचं बाळ.
हा, हे तीन वर्ष.
आणि किती दिवस झालं तू अशी फिरते
आता नवरा मेल्यापासून.
नवरा मेल्यापासून?
हा.
जेवण करायला देऊ का? चपाती चटणी देऊ?
हा.
थांबा, आणते तुला जेवायला. धर, इकडे बस, जेवण कर इकडे बसून. हे बिस्किट पुडा तुझ्या बाळाला.
तुम्ही जेवला?
इथं सरक असं.
तुम्ही जेवला?
हा, मी जेवले.
तुम्ही जेवले? जेवणच चालते घर वाटायला चालले जेवण.
हा, जेवणच आले. हा,
कुठं वाटणार ससून रोज
ससूनला वाटते जेवण. हा, रविवारी वाटते.
दर रविवारी हे चटणी चपाती.
हा, दर रविवारी. हा, चटणी चपाती. हा, खा.
ससून ससून मधल्या त्या लोकांना का?
लेकराला उठल्यावर दे बिस्किट पुडा. बाहेर बसलेल्या वगैरे लोकांना वाटते.
हा, बाहेर बसतात.
हा, जेवण केलं होतं का नाही तू?
केलता ना मिसळ पाव.
मिसळपाव खाल्ला होता का?
हा, खाऊन आताच तिथून आले, तिथं बसले.
हा.
पंधरा वीस मिनिटं झाले तुम्ही आले.
आणि आता संध्याकाळी कुठे झोपते तू?
तिकडं
कुठं?
कॅम्पात.
कॅम्पात, M G road का?
हा, M G road. हा, इथंच जाऊ. ते पण असे.
तुझी सोय केल्यावर एखाद्या आश्रमामध्ये जाशील का?
हा, ते ते पण असे फुगे बिगे विकतात ना ते लोक.
हा हा, पण एखाद्या आश्रमामध्ये तुझी सोय करते, जाते का तू तिकडं? जाशील?
हा, आई म्हणली डिलेव्हरी होसपर्यंत राहा आश्रम मध्ये,
हा, आणि डिलिव्हरी झालं की
मी घेऊन जाते अशी म्हण.
आई म्हणली का?
हा, तिथे.
मग तुला डिलिव्हरी झाल्यावर आईकडे जायचंय का?
हा, घेऊन जाईल ना ती मला आहे ना.
आई घेऊन जाईल.
हो.
आणि तोपर्यंत तू दुसरीकडे राहणार.
हा, तोपर्यंत.
बर, मग तुझी सोय करू का दुसरीकडे?
हो.
जाशील का त्या आश्रमात तू?
हा, डिलेव्हरी झाल्यावर मग आई घेऊन जाईल बाळाला.
बर, तू ठरव काय करायचंय. पण आता तुझं बाळ आहे, पुन्हा तू आठ महिन्याची गरोदर आहे.
बाळासाठी. हा, इथं रस्त्यावर कोणाला सांगणार ना मी माझं पोट दुखतंय न्या, आहे ना, किती त्रास होईल आहे ना, कशी जाणार मी?
हा हा,
तसे नेतील पोलीस, तसं टेन्शन नाही.
हा मग तुला एखाद्या आश्रमामध्ये आपण ठेवू. हा, मग आता गाडी बोलवते मी, बघते चौकशी करून.
हा. तीन तीन चार महिने, तीन चार महिने.
तीन चार महिने का?
हा.
बर, तुला काय राहायचंय ते राहा, पण ह्या बाळाला घेऊन हे असं पोट घेऊन असं रस्त्यावर नको बसू.
हा. हा. नको.
हा, मग तुझे बघू आपण फोन करू, जर त्यांनी म्हंटले घेऊन जातो तर तू जा.
हा.
जायचं ना तुला?
बाळ नाही घेणार ना त्यांच्याकडं?
नाही नाही नाही, तुझं बाळ तुला मिळणार, का घेणार ते?
नाही घेणार.
तुझं बाळ तुला देणार ना.
ते बाळ म्हणत म्हणत होत्या घेतात म्हणून, नाही ना?
नाही नाही नाही, तुझं बाळ तुला देते.
आपलं पशीच असतं ना?
हा हा, तुझं बाळ तुझ्या पशीच असणार ना.
आपलं पशीच असतं. दोन्ही.
दोन बाळ आहेत ना तुझे, एक पोटामध्ये आणि हे एक बाळ.
हा. गेलं का? हा.
तुझे तुला बाळ मिळणार. तुला चांगल्या आश्रमात पाठवते मी. हा, चांगलं आहे तिथं. तूच म्हणशील की मला इकडेच राहायचंय, मला नाही जायचं आता आईकडं.
हा.
हा, एवढं छान आश्रम आहे.
पुण्यामध्येच.
हा, पुण्यामध्येच. का रस्त्यावर राहायचंय?
नाही.
नाही ना, सोय करू तुझी.
तुम्ही जेवला?
हा, मी जेवले, जेव जेवतो. तर आपण आपल्या ओळखीचे काही आश्रम आहेत तर तिथं आपण फोन करू आणि विचारू त्यांना की बाबा हिची सोय होईल का, हिच्या लहान बाळाची सोय होईल का. ही आठ महिन्याची गरोदर पण आहे आणि नवरा मरून तिचा पंधरा दिवस झालेला आहे, ती घराबाहेर पडली, तर तिला आता आधाराची खरंच गरज आहे. बघता बघता महिना निघून जाईल तिचा आणि ती रस्त्यावर कसं काय तिचं होणार, अं, खूप वाईट वाटते. तर मी आता फोन करून बघते ओळखीच्या आश्रमामध्ये आपल्या एक दोन, आणि मग बघू कुठं सोय होते तिची. आणि तिला मग आपण एखाद्या आश्रमामध्ये पाठवूनच आज उशीर होणार आहे, आपण मगच आपलं जेवण वाटप करणार आहे, कारण निघाल्याबरोबर ही दिसलेली आहे इथं बसल्यावर, तर आपलं जेवण अजून तसंच आहे. बघू आता फोन करू, पहिलं हिची सोय करू आपण. तर या ताईची आपण सोय केलेली आहे. तर आज तुम्हाला प्रश्न पडेल की ताई तुम्ही का नाही घेतलं त्या महिलेला तुमच्या आश्रमामध्ये, पण आपल्या आश्रमामध्ये काही नियम आहेत आणि आपण त्या नियमानेच काम करतो. आपल्याकडे आता सध्या तर वृद्ध माता पिता आहेत, पन्नासच्या पुढचे सगळे आहेत आपल्याकडं. तर हिचं वय पण कमी आहे, ही आठ महिन्याची गरोदर आहे, हिचं एक बाळ आहे, तर आपल्याला ही अथॉरिटी नाहीये. तर ही अनेक अशा मोठ्या मोठे संस्था आहेत, वृद्धाश्रम आहेत की तिथे लहान बाळ त्यांच्या आई घेतल्या जातात, त्यांच्या डिलिव्हऱ्या केल्या जातात. तर आपल्या ओळखीमध्ये काही तशा संस्था आहेत. तर आज मी फोन केलेला आहे, माझं घर म्हणून एक वृद्धाश्रम आहे आणि लहान मुलांचं पण तिथं संगोपन केलं जातं, आई आईचे डिलिव्हरी तिथं केली जाते. तर राजू अगरवाल म्हणून सर आहेत, तर खूप छान आहे, त्यांची माझी भेट झाली होती, त्यांच्या मिसेसही खूप छान काम करतात. तर आज त्यांना फोन केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की हम उधर एक घंटे के बाद एम्बुलेंस भेज देंगे.
तर त्यांना मराठी येत नाहीये, तर त्यांनी मला सांगितलं होतं. तर आता ह्या ताईसाठी ॲम्ब्युलन्स येते इकडं, तर हिला आपण घेऊन ससूनला जाऊया, ससून हॉस्पिटलच्या तिकडं, आणि तिथं आल्याच्या नंतर त्यांच्या हातात हिला सुखरूप देऊया आपण. कारण मला विश्वास आहे की खूप चांगली संस्था आहे आणि ती खूप चांगलं तिथं राहील, तिची डिलिव्हरीही तिथं होईल आणि तिच्या बाळालाही आधार तिथे मिळेल. तर आता हिला घेऊन आपण ससून हॉस्पिटलला जाऊ आणि आपण माझं घरमध्ये तिला पाठवू आपण. चल चल चल. लोक फक्त येतात, भरपूर जेवण देऊन जातात, पिझ्झा आहे, बर्गर आहे, आता पिशवीत काहीतरी कोणीतरी दिलं. पण ती मगाशी म्हणत होती खायला भरपूर भेटतं पण आधार कोणीच देत नाहीये, तर आधार पाहिजे मला, मी रस्त्यावर कशी डिलिव्हरी होऊ म्हण म्हणत होती ती. व्यवस्थित होत. तर ती आठ महिन्याची गरोदर आहे. आता रोहितला पिशवी देते ती, रोहितकड एवढी मोठी पिशवी तिची. आणि ती चल कपडे आहेत का ह्याच्यात?
ते घेऊ का?
नाही राहू दे, तुला खायचंय का ते?
नाही नाही, पैसे पडले.
नाही खायचं ना? पैसे आहेत का?
नाही, मला वाटलं पैसे पडले.
हा चल. तर सगळ्यांनी पैसे दे, खायला दे, पण आधार नाही कोणी देत. तर आज आपण एवढं मोठं काम केलंय की एकतीस डिसेंबर आहे, उद्या एक तारीख आहे.
तिथं पण जेवण आहे.
हा ह्याच्यात पण जेवण आहे.
आपण रिक्षाने जायचं का?
हा रिक्षाने जाऊ. तर उद्या एक तारीख आहे, नवीन वर्षाची खूप चांगली सुरुवात झाली. कारण बिचारीचा नवरा गेला, पंधरा दिवस झालेत आणि ती रस्त्यावर आली, त्याचं घर नाहीये, काहीच नाहीये. तर आपण हिला एक घर देऊया, ती म्हणजे माझं घर, ते तिचं स्वतःच असेल. आणि तुला जायचंय ना? हा, तिने स्वतः तोंडाने मला सांगितलं की ताई मला कुठेतरी आधार मिळेल का, आता माझी खूप वाईट परिस्थिती आहे. तर मला खूप चांगलं वाटतंय की नवीन वर्षाचं मी काहीतरी एक वेगळं काम केलं आज, एखाद्या आईला घर मिळवून दिलं तिचं. आणि तू चांगली राहा तिथं, हा चांगली राहा. तर कामाची सुरुवात ही अशी झालेली आहे आजची आपली एकतीस डिसेंबरची रात्र. आणि मला आनंद झाला की मला कुणाची तरी मदत करता आली आज. नाही नको रडू, कशाला रडायचं, कशासाठी रडू, रडायला काय आलं? तू जाणार आहे ना चांगल्या घरी? हा नाही रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको, हसायचं. ती सारखी अशी रोडला बघत होती, पण म्हणतात ना देव बरोबर पाठवून देतो एखाद्या ठिकाणी आपल्याला आणि मदत करायला लावतो. तर मला माहिती नाही की मला आज का पाठवलं असेल ह्या साईडला, कारण तिकडचा रोड बंद होता म्हणून मी इकडे आले. तर मला पहिल्या सुरू तू दिसली तिकडे बसलेली. रडू नको, रडू नको, रडू नको.
तर नवरा गेल्यावर पुन्हा तिनं बघायचं बिचारीनं, नाही का? तर रस्त्यावर एकटी बसली आहे, खूप सगळ्या गोष्टी तिनं सांगितल्यात मला. तर आता कसं वाटतंय तुला, मी भेटल्यावर कसं वाटलं तुला? छान वाटलं ना? तर ह्या लेकराचे हातपाय कसे झालेत, कपडे कसे झालेत, कपडे लेकराचे. जाऊ जाऊयात. तर आपण ससूनच्या जवळ आलोय. अं, पाठीमागचं गेट आहे इकडं, त्या गेटला आहोत आपण. तर इथं बसवलेलं आहे, तिचं नाव सविता आहे आणि ॲम्ब्युलन्स यायला छान तर एक चाळीस मिनिटं लागल म्हणून सांगितलेलं आहे तिला त्या आश्रमामध्ये आपल्याला ज्या पाठवायचे तिथं. तर आता आपण काही लोकांना विचारणार आहे इकडं जेवण पाहिजे का, तर त्यांना आपण जेवण तवर वाटप करू, कारण खूप उशीर व्हायलाय. आणि सविता इकडे बसून राहतो, हा जाऊ नको कुठं.
हा अरे अरे.
भैया खाना खाना है क्या? हे घ्या.
Thank you thank you.
हा धन्यवाद, thank you. चालतंय, त्यांना पण उठवते. त्या दिवशी चपाती राहिली नव्हती, द्यायची का चपाती चटणी? हा शेंगदाण्याची चटणी चपाती. हा या ना मग.
शेंगदाणे चटणी आणि चपाती आहे.
हा या, हा या. ड्रेस पाहिजे ओढ़ने के लिए?
नाही रेट आहे.
आपके पास नहीं है? नहीं है?
नाही.
हा दादाला एक नाहीये, पांघरायलाच तेवढे कागद खाली हातरला दादांनी, म्हणून या दादाला एक देऊया आपण. हे घ्या दादा.
एक द्या ना मावशी, मला बी द्या ना. नाही आजारी
हा तुम्हा बर, हे तुम्हाला अंथरून हे करा.
पुष्ट टाकला मी फक्त पुष्टीवर झोपत होतो.
हा
द्या ना एक. पुष्टीवर झोपू राहिल्या.
तर पांघरायचं पण नाहीये का?
नाही ना, काहीच नाही. हे कोणी आहे फक्त बिसलेरी भरेल त्याच्यात.
बिसलेरी भरलात का?
हा, फक्त पाणी बाटल्या
हा
नाही मग.
अजून नाही.
तुम्हाला आहे का पांघरायला? आहे का पांघरायला?
नाही नाही.
नाही ना. पायाला काय झालंय?
नाही, थोडा मोच आला आहे.
मोच आलाय.
हा.
हे घ्या, तुमच्याकडे नाहीये ना पांघरायचं? तुम्हाला आहे ना? आहे आहे. आता आलेत हे भाऊ, हे माझं घर म्हणून आहे वृद्धाश्रम, तर त्यांची ॲम्ब्युलन्स आहे आणि आता आपण ससूनच्या गेटला उभे आहोत. तर दादा आलेले आहेत, तर दादांनी म्हणजे इथलं कंडिशन बघितलं नाही का, आणि तुम्हाला फोन केल्याच्या नंतर तुम्ही किती वेळाने आलात आमच्यापर्यंत?
काय पाऊण तासात आलोय आपण.
हा, आणि तुमचा आश्रम कुठे?
तर आमच्या असं हिंजवडी अपना घर आश्रम फेस वनला आहे.
हिंजवडीला आहे का? हा हा हा.
तर मग सरांचा आम्हाला फोन आला तर लगेच आलो मी दोन तासात.
हा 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 हा
त्यामुळे
आणि तुमच्या बरोबर हे ताई पण आहेत.
महिला काय आहेत रेस्क्यू करायला, एक सेवासाथी आहेत,
सेवासाठी
हा हा
त्यासाठी प्रॉब्लेम नाही आहे. हो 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 एक फॉर्म भरायचा असतो, एक फॉर्म भरून पोलिसांना हँडओव्हर भरावा लागतो, बस तेवढंच आहे, दुसरं काय नाही असतं.
तर तुमची काही फॉर्मॅलिटी वगैरे असेल तर करून घ्या. हा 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 तर खरंच तुमच्या सरांचे, तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद की रात्रीच्या बारा वाजता उद्या एक तारीख आणि नवीन वर्ष सुरुवात होणार आहे, तर कुठेतरी एक महिलेला आधार मिळाला.
नाही नाही धन्यवाद. हो हो बारा वाजता. हा बरोबर.
तो आम्हाला पुण्य लागणार आहे त्याचं.
हा हा ते तर खूपच मोठं आहे, कारण
त्याला आम नवीन वर्षाला काही चांगलं काम केलं आम्ही, आम्हाला खूप आनंद यावा.
हा पण तिला खूप गरज होती.
तिला सहारा भेटेल तिला आमच्या ह्याच्यात.
ती अशी सारखी बघत होती रस्त्यावर आणि तिला एक दोघांनी सांगितलं होतं की वृद्धाश्रमात तुला कोणीतरी सोडेल, पण तिला सगळे प्रूफ मागत होते की तुझ्याकडे काय प्रूफ
हो हो
काय बरोबर.
आहे, तुझ्याकडे काय प्रूफ आहे. तर होय, कसं वाटतंय तुला, जायचंय का?
हम्म चल आमच्या सोबत.
हा, ती झोपलीच नाही म्हण
हो आता मस्त जेवण
नाही झोपल्या.
रस्त्यावर.
चल आमच्या तुला जेवण वगैरे सगळं भेटेल, सगळं.
वगैरे देऊ आपण, जेवण वगैरे मस्त सर्व युनिफॉर्म वगैरे सर्व असतं आपल्या आश्रमला.
तुला असं वाटणार नाही की तू बाहेर आहे.
जोडीला ना
हो हो हिंजवडीला.
हम्म हा हिंजवडीला.
हो
आमच्या इकडे राहायला होत पहिलं.
हा
असं आहे का? आपण सर्व तपास करू, तुमचं काय काय असं ना फॅमिली वगैरे असेल ना तपास करला जाईल, काय टेन्शन नाही.
सगळं करू.
आता झोप. ती म्हंटली मी खूप दिवस झालं झोपले नाहीये.
आता तुला शांत झोप लागेल.
निवांत तुमच्या पोराला बी शिक्षण वगैरे सर्व भेटेल, काही टेन्शन नाही, सगळं आपण करू.
शाळा वगैरे सगळं, तुझी डिलिव्हरी वगैरे सगळं करणार आहेत आम्ही.
खुश आहे का तू? रडायचं नाही तुला, मी बसले ना तुझ्यासाठी.
हा आनंदात राहायचं, एकदम आनंदात, काही टेन्शन नाही.
तिला मगाशी तर खूप रडायला येत होतं.
आम्ही आम्ही तिथंच असतो, चोवीस तास तिथंच असतो.
आता मस्त भले आता तुम्हाला जेवायचं असेल तर मी बाहेरून घेतो बा पार्सल, खा, टेन्शन नाही यायचं, मी घेऊन देतो तुम्हाला जेवण आता.
तुला काही गरज असली तर आम्हाला बोलायचं. आता खायचं असेल तर पार्सल घेतो तुला. चल.
ती म्हणती तिच्या पिशवीमध्ये सगळं जेवणच आहे, पिझ्झा आहे, काय काय भरपूर चांगल्या
हम्म.
हो
गोष्टी आहेत. ती म्हणती सगळे जेवण दिले, सगळ्यांनी पैसे दिले, पण मला असं कोणी आधार दिला नाही की मला कुठंतरी माझं आता डिलिव्हरी रस्त्यावर कशी होणार, मी माझ्या ह्या बाळाचं कोण बघणार.
असं नॉर्मल आहे ती.
तर ती अशी टेन्शन मध्ये होती, असं बडबड करत होती.
हम्म.
तर आता ती हा नॉर्मल आहे ही. आणि आता जायचंय तिला, खायला प्यायला नकोय. ती मगाशी एका मुलाने तिला पिझ्झा का काहीतरी दिला होता, तिने तिथे टाकून दिला.
मस्त आहे हा आमच्यापाशी. हम्म.
म्हणजे पिझ्झा नाही नको म्हंटली, म्हंटली ना तू, म्हणली हे सगळं देत आहेत ताई आता आम्हाला जेवण भरपूर लोक देत आहेत, पण मला
जेवणचा अर्थ नाही आहे, अर्थ पाहिजे.
आसरा आसरा.
हा आसरा मस्त.
आणि मग तुला आता जायचंय ह्यांच्या बरोबर, छान राहायचंय, मला फोन करायचा, सरांकडे नंबर आहे माझा. हा, आनंदाने राहा आणि छान डिलिव्हरी हो.
येतील ते मॅडम भेटायला येतील.
हा, आणि मी तुला भेटायला येईन. हा, जायचं का मग?
Yes sir.
चल. तर आता आपण फॉर्म भरत होतो तेव्हा कळलं की तिचं वय फक्त सव्वीस आहे आणि सव्वीस वयामध्ये दोन तिच्याकडे मुलं आहेत. आता एक पोटामध्ये आणि एक कडेवर मुलं आहे तिच्या.
तर या ताईंचं पण काम खूप चांगलं आहे. ते सग दोघंही झोपीतलं उठून त्यांच्या सरांनी फोन केल्यावर लगेच निघाले आले. तर खरंच तुमच्यासारखी सेवा देणारी ही लोक आहेत आज समाजामध्ये, म्हणून आज सगळे काही चांगले कामं होतात. तर तुम्ही उठून लगेच आलात. तर हिच्यासारख्या अनेक महिला आहेत तिथं, बरोबर ना?
हो हो.
तुम्ही रोज तुमच्या सेवेमध्ये बघताय.
आम्ही बघ
तर आज तुम्हाला हिला पण घेऊन जायचंय आणि तुम्हाला म्हणजे हिला बघून तरी वाटलं ना की बाबा आधार अशा लोकांना द्यायला पाहिजे आपण.
हो. द्यायला पाहिजे, कारण की स्त्री आहे, तिला कुठेतरी आसरा पाहिजेलच, कारण की छप तिला छत्रछाया पाहिजेलच, कारण की अ, तिला बाहेर फिरून काही भेटत नाही, दुनियाचा त्रासच असतो.
छप्पर पाय
त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे या लोकांची सेवा करायला, यांचा सहारा द्यायला, यांच्याबरोबर आम्हाला खूप आनंद होतो. यांचा सगळं व्यवस्थित व्यवस्था की केली जाते.
आण हा तर आज चल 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 हा पिशवी पण
आजीचा लहान बाळा बी आहे, आज गर्भधर आहे ती, तिला खूप त्रासमध्ये येते.
नाही आणि ती अजिबात रडणार नाही, काय नाही, छान पैकी जाणार आहे.
खालीच बस हा, खाली थांब.
तिचा मुलगा म्हणत होता गाडी येणार आहे, गाडीत जाणार आहे, पॉम्पम करणार आहे.
हो, गाडी येणार आहे.
तर तिची बॅग आहे ही, घे बॅग, दादांकडे दे बॅग, तर दादा बॅग ठेवतील तुझी.
आम्ही
सुनीता इकडे बघ, नवीन वर्षाचं तुला हार्दिक शुभेच्छा आणि खूप साऱ्या तुला शुभेच्छा. तुझं सगळं दुःख दूर व्हावं हीच मी येणाऱ्या चोवीस मध्ये तुझ्यासाठी प्रार्थना करेल.
कामना आहे,
हा, खुश आहे ना तू?
खुश राहील.
मला छान वाटलं आज कुठेतरी मी मोठी मदत केली, छान वाटलं मला.
आज मतलब आम्हाला तुझ्यामुळे ना चांगला दिवस उगला. नवीन वर्षामध्ये तुला सहारा दिला तर आम आम्हाला बी देवाचा आशीर्वाद भेटणार.
आशीर्वाद. हा मागे इकडे बसायचं.
थांब, मी बसवतो.
हा हम्म.
Thank you ma'am, thank you.
धन्यवाद तुमचे, तुमचे खूप खूप धन्यवाद आणि नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
बहुत अच्छा आपने हमें, आपको भी आपको भी. मुझे हिंदी ज्यादा अच्छे से बोलनी आती है.
हिंदी कोई बात नाही. हा हा
अरुबा ठीक,
बाय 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 बाय.
बाय. चल बाय कर दो, बाय कर दो, बाय बाय कर.
ते मला बाय करतोय. हा बाय कर, Bye bye Suraj, bye bye. तुझ्यासाठी उद्याचा नवीन सूरज उगवणार आहे.
नवीन सूरज त्याच्याबरोबर तर मम्मी का भी सूरज नया बना तेरी.
हा त्याचं नाव हा मान हलवतोय मला, असा करतोय. हा बाय बाय, काळजी घे. हा चल. तर आता सगळी प्रोसिजर झालेली आहे आपली आणि त्यांना सांगितलेलं आहे इथून जवळ बन गार्डन पोलीस चौकी आहे, तर तुमची काय प्रोसिजर असेल तर तुम्ही करून घ्या. आणि आपणा घरची गाडी आहे तर आज ती तिच्या स्वतःच्या घरी जाणार आहे. तर राजू अगरवाल सरांना खरंच मनापासून धन्यवाद, दोघाही पती पत्नीला खूप छान काम आहे त्यांचं. त्यांनी फोन केल्याच्या नंतर लगेच दादांना उठवलं, ताईंना सांगितलं की जाऊन एक प्रभूजी तिकडे बसलेले आहेत, त्यांना रेस्क्यू करा आणि गरज आहे त्या महिलेला. तर खरंच त्यांचे मनापासून धन्यवाद, ते तुम्हाला पाठवलं त्यांनी आणि आज या बिचारीला मदत मिळाली.
तर सगळ्या टीमचे धन्यवाद. तुम्ही जे तुम्ही सुद्धा काम करताय, तुम्ही सर झोपीतलं उठून आलात, तर तुम्हाला सर दोघांना धन्यवाद. तर आज एका ताईंना मदत केली आपण नवीन वर्षाची, तर त्याबद्दल खरंच खूप सारे धन्यवाद की देवाने कुठंतरी आपल्याला एक छोटीशी संधी दिली आणि त्या संधीचं आज मी खरंच सोनं केलं असं वाटतंय मला. तिच्या कडेवर एक मूल, पोटात एक मूल आणि आज रस्त्यावर बसले. काय तिची मनस्थिती होती, परिस्थिती होती, खूपच वाईट होतं. आणि आता इतकं छान वाटतंय तिने गाडीत बसल्यावर. खरंच नवीन वर्षाची नवीन सुरुवात झाली. तर काळजी घ्या तिची.
खरंच.
भेटू. हा, धन्यवाद.